आला नाताळ घेऊनी आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे. मनात धरूया आशा, सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. कालच्या प्रदर्शनादरम्यान प्रेक्षकांकडून मिळालेली उत्साहजनक प्रशंसा आणि आश्चर्यचकित करणाऱ्या अनुभवानंतर दिग्दर्शक गॅब्रिएल मस्कारो यांनी sound designers Maria Alejandra Rojas, Arturo Salazar Arbi आणि अभिनेत्री क्लॅरिसा पिन्हेरो, रोजा मालागुएटा यांच्यासह आज 56व्या इफ्फीमध्ये पत्रसूचना कार्यालयाच्या प्रेस कॉन्फरन्स हॉलमध्ये माध्यमांची भेट घेतली आणि त्यांच्या the blue trail चित्रपटाच्या प्रवासाचा मागोवा घेतला. संवादादरम्यान गॅब्रिएल यांनी आठवण सांगितली, "मी 5-6 वर्षांपूर्वी पटकथा लिहित होतो आणि ब्राझीलच्या कोणत्या प्रदेशात चित्रीकरण करावे याबद्दल मी साशंक होतो. आणि नंतर मी गोव्याला भेट दिली आणि मला असे वाटले की मी ॲमेझॉन प्रदेशात चित्रीकरण करावे, कारण ते गोव्यासारखेच आहे." ते पुढे म्हणाले, "मी गोवा पोलिसांच्या शैलीने थोडा प्रेरित झालो होतो." साऊंड डिझायनर मारिया अलेझांड्रा रोजास म्हणाल्या, "चित्रपटाची ध्वनिरचना कशी असावी याबद्दल गॅब्रिएल अगदी स्पष्ट होते. एक दिग्दर्शक ध्वनीबद्दल इतका संवेदनशील असणे ही खूपच असामान्य बाब आहे." अभिनेत्री रोजा मालागुएटा म्हणाली, "मी ॲमेझॉन संस्कृतीतून आले आहे. ॲमेझॉन संस्कृती ही स्वदेशी आहे, अगदी ब्राझिलियन आहे. मी दोन संस्कृतीचे मिश्रण आहे, स्वदेशी आणि अश्वेत संस्कृती. मी चित्रपटात माझ्या संस्कृतीचे प्रतिनिधित्व करत आहे." अभिनेत्री क्लॅरिसा पिन्हेरो यांनी देखील अधोरेखित केले की गॅब्रिएलसोबत काम करणे तिच्यासाठी खरोखरच आनंददायी अनुभव होता, जो तिचा मित्र होता आणि ज्याचे ती खरोखर कौतुक करते. The blue ट्रेलच्या प्रीमियरचे जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करण्यात आले. जीवनातील परीक्षांचा मनापासून घेतलेला शोध, लवचिकतेचा शांत उत्सव आणि तेरेसाने इतक्या धाडसाने केलेल्या आत्मशोधाच्या तेजस्वी प्रवासाबद्दल प्रेक्षकांनी चित्रपटाचे कौतुक केले. गोवा, पणजीहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.